थालीपीठ तर तुम्ही अनेक प्रकारचे खाल्ले असतील, पण हे अगदी झटपट बनणारं आणि खायलाही खमंग लागणारे उपवासाचे थालीपीठ तुम्ही कधी खाल्लं आहे का? चला तर मग बघूयात झटपट होणारं आणि खायला अगदी टेस्टी हे उपवासाचे थालीपीठ बनवायचं कसं. यासाठी मी साहित्य घेतलं होतं. हे एक वाटी कच्चे बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवलेलं आहे. साबुदाणे देखील मी भाजून त्याचं मिक्सरमधून पीठ करून घेतलं. लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ मिक्स करून आपण याचा गोळा बनवून घेणार आहोत. सर्वात प्रथम मी बटाटा कच्चाच घेतला आणि तो खिसून घेतला. आता या खिसलेल्या बटाट्यामध्ये लागेल तेवढं आपण साबुदाण्याचं पीठ घ्यायचं. घेताना मी ते अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त साबुदाण्याचं पीठ घेतलं होतं. साबुदाण्याचं पीठ करताना नेहमी साबुदाणा गरम करायचा आणि नंतर मिक्सरमधून थंड झाला की फिरवून घ्यायचा, म्हणजे अगदी पटकन ते बारीक होतात आणि पीठही एकदम बारीक बनतं, छान बनतं. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आणि लाल मिरची पावडर 1 चमचा घातली आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता बटाट्याला पाणी असतं, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची देखील गरज नाही आहे. या बटाट्यामध्येच हे पीठ आपण एकसारखं मळून घेऊयात. असा हा मी पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. थोडा मऊ गोळा बनवायचा, अगदी घट्ट नाही बनवायचा. आणि गोळा बनवून झाला की त्याला वरून तेल लावून घेतलं. एक प्लास्टिकचा कागद मी घेतलेला आहे. आता लाटण्याच्या साहाय्याने हे थालीपीठ आपल्याला बनवता येत नाहीत, लाटता येत नाहीत, म्हणून ही एक इझी पद्धत आहे. मी असा प्लास्टिकचा कागद घेते मोठा आणि पिठाची एक गोळी बनवून घेते, खाली तेल लावते आणि नंतर परत तेच प्लास्टिकची पिशवी वरती झाकते आणि अगदी अलगदपणे हाताने प्रेस करून असे मी हे थालीपीठ बनवून घेते. हे थालीपीठ अगदी पातळ मस्त बनतात आणि तुटत देखील नाहीत, म्हणून तुम्ही देखील असे एकदा कागदावरती थालीपीठ बनवून बघा. आणि हाताला चिकटतात म्हणून कागदाचीच बाजू वरच्या साईडला देखील ठेवायची. आता तवा गरम झाला की तव्याला खालून तेल लावलं म्हणजे थालीपीठ चिकटलं जाणार नाही आणि वरून थालीपीठ टाकून आता ते आपण 2 मिनिटं भाजून घेणार आहोत. थालीपीठ खालच्या बाजूने खरपूस असं भाजून घेतलं की आपण थालीपीठ परतून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता अगदी खरपूस मस्त असं हे थालीपीठ भाजलं गेलंय आणि खायला देखील हे खूप मस्त लागतं, टेस्टी लागतं. दह्यासोबत किंवा कोशिंबिरीसोबत हे खायला खूप छान लागतात आणि पचायलाही हलका आहे. काही लोकांना खिचडी आवडत नाही तर त्यासाठी थालीपीठ हा अगदी मस्त ऑप्शन आहे. तुम्ही देखील ही अगदी झटपट बनणारी आणि हेल्दी, कमी साहित्यामध्ये बनणारी उपवासाचे हे थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच विविध रेसिपीज पाहण्यासाठी आणि त्याचे नोटिफिकेशन येण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.